शरद पवार काही करू शकतात मागच्या वेळेला भाजपला विदाउट टर्म कंडिशनचा त्यांनी पाठिंबा दिला होता दोन हजार चौदाला ला म्हणून शरद पवारांच्या भूमिकेवर आज कोणीही ठामपणे कोणी सांगू शकत नाही पण योग्य वेळेला ते निर्णय घेतील म्हणजे थोडक्यात शरद पवार आणि एकनाथ शिंदे शक्यता दिसते आम्ही एकत्र जात नाहीये ते कुठे महायुती बरोबर ते येतील का नाही हेच याचा हा प्रश्न आहे आमची महायुती एकदम घट्ट आहे मजबूत आहे फेविकल का जोड आहे त्यामध्ये कुणी अपक्ष येतील कुणी आणखीन येतील कुणी जर बळजबरीच पाठिंबा द्यायला लागला आहे तर त्याला काय आम्ही नाही म्हणणार नाही पण बळजबरी पाठिंबा त्याला म्हणतात युतीमध्ये सामील करून घेण्याचा सा अधिकार या वरिष्ठ तिन्ही नेत्याला आहे ते तिन्ही नेते योग्य तो निर्णय घेतील बऱ्यापैकी भेट देता आहे या संदर्भातल्या हो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होतील मार्ग कोणता हो माझ्या पक्षाचा नेता आहे माझ्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री होऊ नये असं माझं मत असतं का माझ्या पक्षाचा नेता हा मुख्यमंत्री व्हावा भाजपला वाटतय आता भाजपच्या नेत्यांनी सांगितलं बावनकुळे साहेबांनी की देवेंद्र फडणवीस झाले पाहिजेत अजितदादाच्या काही ठिकाणी बॅनर लागत आहेत मग आम्ही गपचूप बसलेलो आहोत नमस्कार करत बसलेलो आहोत अशात थोडी भाग आहे आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्याला आमदारांना पदाधिकाऱ्यांना सुद्धा वाटतंय की एकनाथ साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि त्यात गैर काहीच नाही संजय राऊत म्हणाले की संजय शेसॉट मणिपूरला जाते मणिपूरला अडाणीने रिसॉर्ट बांधले मला संजय राऊतला एक सांगायचंय मणिपूर वगैरे हे भारतातल्या भागामध्ये घेऊन जाण्यापेक्षा मला लंडनला घेऊन जा लंडनला जर घेऊन गेले तर तिथं आपले असलेले काही जे काही सर्व काय म्हणता येईल तर एन्जॉय करण्यासारखं जे काय आहे ते आम्हाला याच देही या डोळं पाहता येईल